हे कुस्ती सुमान मारुती मोहिते यांच्या स्मरणार्थ अमर मारुती मोहिते.
कृष्णाभाऊ.
दोन कुस्त्या बघा, फार चांगले कुस्त्या बाजूला लागले. नाव त्याचं साहिल चोरमारे, गाव त्याचं चोरमारवाडे. जाल तिथं आम्ही अभिमानाने सांगतोय, अभिमानानं.
जबरदस्त, बच गया लेकिन पकड़ा गया. अतिशय जबरदस्त कुस्ती आहे.
रघुनाथ मामा ऐकतोय का? जाल तिथं अभिमानाने सांगतोय, अहंकाराने नव्हे. एका रिक्षा ड्रायव्हरनं पोरगा पैलवान केला. गरीबा घरचा पोरगा आहे साहिल चोरमारे. पैलवान हा नेहमी गरीबा घरी होतो. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय.
पंच म्हणून कृष्ण जाधव वस्ताद भातवडे.
बाजीराव चोरमारे जरा आत या हो. बाजीराव चोरमारे मामा जरा आत या, जरा विनंती आत या. त्यांचा तो चिरंजीव साहिल चोरमारे. वस्ताद हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. आपल्या चोरमारवाडीचं पोरग मल्लविद्या कुस्ती केंद्राला सराव करतोय. कुणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही.
पंच म्हणून कृष्ण जाधव भातवडे.
देवकीच्या पोटी भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. रुक्मिणीच्या पोटी ज्ञानेश्वर माऊली जन्माला आले. जिजामातांच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबाची इथून लिंबुळ्याला लिंबुळ्याच येतात. ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. बाजीराव चोरमारे नानांचा तो चिरंजीव, नाव त्याचं साहिल चोरमारे. त्या बाजूला मात्र रितेश गावडेचा कब्जा. पंच म्हणून सचिन दादा भोसले हात वरती करावं. अध्यक्ष पालवा नानासाहेब पाटील कुस्ती संघटना करा. तिकडे कृष्णात वस्ताद हात वरती करा, गाव भातवडे. तिकडे आनंदा जाधव हात वरती करा, गाव येणपे. काय शिस्त आहे, काय शिस्त आहे. भानुदास दादा कुठे गेले? आणि
जबरदस्त एक चाक, एक चाक डावावरती प्रेक्षणीय कुस्ती करून
राहुल पाटलांचा पट्टा. साहिल चोरमारे बा हात वरती कर.
जबरदस्त साहिल चोरमारे विजयी झाला.
चोरमारवाडीचं पोरग विजय. आनंदा मेडिकल अमोल भाऊ सुतार यांच्या वतीने 100, महादेव डेरे यांच्या वतीने 100. साहिल माझ्या शेजारी बा, हे पैसे आता दिले. नंबर 1 चे देणगीदार.